जर मिटिंगला तालुका प्रमुख नसेल तर त्या गाडीत कोण असेल ते हे तालुका प्रमुख म्हणून ते सांगतात.
कानामागून आले आणि जड झाले.
हा.
कोणाच्या तर इतर पक्षाच्या नादी लागून तिथं शिवसेनेचं कुठलंही वाढीचं काम या जिल्हा प्रमुखाच्या कार्यकाळामध्ये झालेलं नाही.
शिवसेना उद्धव ठाकरे गटात उद्धव ठाकरे गटात होता, पण आता शिंदे गटात गेलेलो, आता परत उद्धव ठाकरे जाण्याची वेळ अशी देखील बोललं जाते की आगील मार्ग असं वाटतं,
मार्ग नाही, जिल्हा प्रमुख हाकलला तर मार्ग निश्चित निघेल.
जिल्हाप्रमुख हाकलण्यात येईल.
आम्हाला दोन वर्ष
आणि विकास करताना शिंदे साहेबांच्या काळात काहीतरी भरायचं आणि निधी आणून फक्त स्वतःच्या गल्लीत फक्त वापरायचा.
पण चरणराज चौरेचे मनमानी कारभार जे आहे ही अतिशय घातक या पक्षाला होणार आहे भविष्यकाळात.
माझ्यासोबत आता शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्या बघूया, पदाधिकारी आहेत. साहेब, काय सांगाल, आज शिंदे गटाचे पदाधिकारी आपण आहात, पण तरी देखील आपण शिंदे गटाच्या प- याच्यामध्ये सभेमध्ये दिसून आलं नाही, का दिसून आलं नाही?
खरं तर शिंदे साहेबावरती प्रेम आहे आमचं, परंतु जे कानामागून आले आणि जड झाले, ज्या लोकांचा प्रवेश आम्ही करून घेतला ती लोक सांगतात की तुम्ही शिवसैनिकच नाही.
हा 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 बर
आणि विकास करताना शिंदे साहेबांच्या काळात काहीतरी भरायचं आणि निधी आणून फक्त स्वतःच्या गल्लीत फक्त वापरायचा, बाकी तालुका जिल्हा ओस पडला. शिंदे साहेबांचं काम खरं तर एकदम एक नंबरचं, महाराष्ट्रात एक नंबरचं मुख्यमंत्री आहेत, म्हणून आम्ही त्यात प्रवेश केला. परंतु त्यांच्याबरोबर राहणारे जे पदाधिकारी आहेत ते एकदम चुकीच्या पद्धतीनं वागतात आणि पक्ष जिरवण्याचं काम करतात. त्याच्यामुळं आम्ही एक साईडला राहून शिंदे साहेबाला सपोर्ट करतोय. सध्या आमची
आपण जिल आपण जिल्हा प्रमुख देखील आहात सोलापूर जिल्ह्याचे, काय एकंदरीत आज सभे असून देखील सभेत का आला नाही आपण?
नाही, तसं म्हणता येणार नाही, कारण महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आज पहिल्यांदाच नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मोहोळमध्ये दाखल झाले.
हा,
त्यांचं खऱ्या अर्थानं मी एक शिवसैनिक म्हणून त्यांचं स्वागतच करतोय.
स्वागत करायला खरं तर आपण स्टेजजवळ असायला पाहिजे, पण आपण बाहेर लांब होता तुम्ही.
नाही नाही स्टेजच्या जवळच होतो, परंतु स्टेजवरती आलो नव्हतो. त्यांचे शब्द कानावरती घेण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी मी नेहमीच आसुसलेलो असतो, आतुर असतो. परंतु दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतं की जेव्हा शिवसेनेतून खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आमच्या चाळीस आमदारांनी बंड केलं, तेव्हा त्यांच्यासोबत खऱ्या अर्थानं जाण्याचा निर्णय जर कोणी घेतला असेल तर सर्वप्रथम उपजिल्हा प्रमुख या नात्यानं जाधव सर म्हणजे मी स्वतः असेल, आमच्या शहराध्यक्षा मुक्ताताई खंदारे असतील, असे अनेक पदाधिकारी कर्णावर असतील, दादासाहेब पवार असतील यांनी घेतला. परंतु आज जेव्हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर होत असताना खऱ्या अर्थानं काम करणारी, वेळोवेळी आंदोलनं उभा करणारी, शिवसेनेसाठी लढवय्या अशा पद्धतीचं एक नेतृत्व असणारी आमच्या मुक्ताताई खंदारे यांना या पक्षातून बेदखल केलं गेलं. या गोष्टीचा थोडासा गांभीर्याने विचार केला आणि आम्ही इथं असं ठरवलं की जे शिवसेनेला आजपर्यंत गद्दार म्हणत होते तेच आज शिवसेनेमध्ये तिकीट घेऊन खऱ्या अर्थानं आज शिवसेनेचे लाभार्थी झालेले आहेत.
आपण तर खरं शिवसेना उद्धव ठाकरे गटात उद्धव ठाकरे गटात होता, पण आता शिंदे गटात गेलेलो, आता परत उद्धव ठाकरे जाण्याची वेळ अशी देखील बोललं जाते की आता परत उद्धव ठाकरे आपण जात आहात, काय नेमकं काय?
जर आपल्याला इथे न्याय मिळणार नसेल तर आपण फक्त आपल्या घरी परत जायला काय अडचण नाही, हा विचार चालू आहे.
एकंदरीत आपण वरिष्ठ नेते पदाधिकारी असतील त्यांच्याशी काय यासोबत बोलणं झालंय?
वरिष्ठ पेद पदाधिकारी म्हणण्यापेक्षा आम्हाला प्रवेश करून घेतल्यानंतर कधी म्हणलेच नाही की तुम्ही पदाधिकारी आहे, त्याच्यामुळं आम्ही स्वतःला आम्ही स्वयंघोषित पदाधिकारी समजतो.
का एकंदरीत ही ही वेळ का आली?
आणि
एकंदरीत पाहता शिंदे गटामध्ये मोहोळ तालुक्यात ही वेळ का आली?
नाही, वेळ तसं बघायला गेलं तर तेव्हा खऱ्या अर्थानं जे कोणी पक्षामध्ये आले त्यांना पद देण्याची भूमिका त्या ठिकाणी माझे शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत सर यांच्या माध्यमातून दिली गेली. परंतु जेव्हा जिल्हा प्रमुख पद या ठिकाणी दिलं गेलं, ते जिल्हा प्रमुख पद दिल्यानंतर त्यांना जिल्हा नियोजन समिती दिली गेली. परंतु जिल्हा नियोजन समिती दिली गेली असताना खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे यांचा कटाक्ष या गोष्टीवरती होता की आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गटामध्ये शिवसेनेचं संघटन वाढलं गेलं पाहिजे, शिवसेनेच्या शाखा वाढल्या गेल्या पाहिजेत, गावोगाव शिवसेना तयार झाली पाहिजे, घर तिथं शिवसैनिक तयार झाला पाहिजे. परंतु खऱ्या अर्थानं कुठलाही डी पी टी सी आजपर्यंत त्या कार्यकर्त्याला त्या पद्धतीनं मिळाला नाही. माझ्यासारखा उपजिल्हा प्रमुख, परंतु आजही मला कुठल्या पाच लाखाचं किंवा दहा लाखाचं डी पी टी सी त्या कामाच्या माध्यमातून मिळालं नाही. ही खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे.
शिंदे साहेब ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीने करतात, पण तो तीनशे कोटीचा निधी शहरात का तालुक्यात का एका गल्लीत जातो याचा विचार करणं फार गरजेचं आहे. कारण तो हा निधी दिला जातो, परंतु त्याचा फायदा फक्त ते स्थानिकचे पदाधिकारीच घेतात किंवा तालुक्याला किंवा शहराला दिला जातो असं मला तर वाटत नाही.
काय मोहोळ शहराची एकंदरीत परिस्थिती पाय का काय होईल असं वाटतं एकंदरीत?
नाही, तसं बघितलं तरी मोहोळमध्ये पहिल्यापासूनच अखंड शिवसेना जेव्हा होती तेव्हापासून शिवसेनेचं तशा प चांगल्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी होतं. परंतु आज अशी परिस्थिती आहे की बंडखोरीचं प्रमाण जास्तीत जास्त असल्या कारणानं आणि अनेक पक्ष या ठिकाणी, मग काँग्रेस असेल, तुतारी चिन्ह घेऊन रमेश कदम असतील किंवा उद्धव ठाकरे गटाचे काही उमेदवार असतील, त्याचबरोबर धनुष्यबाण घेऊन उभे राहिलेले त्या ठिकाणी उमेदवार असतील आणि कमळ, हे सगळं चित्र बघितल्यानंतर आज सध्या परिस्थितीत तर असा कुठला अंदाज या ठिकाणी देता येत नाही. परंतु येणाऱ्या एक तीन ते चार दिवसामध्ये निश्चितपणानं काहीतरी सांगता येईल.
आता माझ्यासोबत काही नरखेडच्या गटातील काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्या देखील भावना जाणून घेणार आहोत. नक्की नेमकं काय असणार आहे मोहोळच्या शहरासाठी किंवा नरखेडच्या भागातील? साहेब काय सांगाल, आपण पदाधिकारी आहात शिंदे गटाचे, शिंदे गट पदाधिकारी, परिस्थिती काय आहे वाटतं मोहोळ शहराची एकंदरीत?
आता मोहोळ शहरातला आम्ही ग्रामीण भागातला आहोत.
आपण एक ज्येष्ठ शिवसैनिक आहात.
मी ज्येष्ठ शिवसैनिक आहे, मी शिंदे शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख होतो. पण काही कारणास्तव सोलापूर जिल्ह्याचे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांनी ज्या लोकांना नवीन प्रवेश देत असताना
ठीक आहे,
आणि प्रथम आम्ही प्रवेश घेत असताना पक्षवाढीसाठी आमच्याकडे पदाधिकारी नियुक्त्या केल्या.
आणि आम्ही लोक पुन्हा पक्षवाढीसाठी काही भागातून त्या तालुक्यातून शिंदे सेनेकडे आणायचा प्रयत्न करीत होतो. पदाधिकारी नाराज.
खरं तर आपण उद्धव ठाकरे गटात होतात, पण शिंदे गटाकडे परत वळाल. पण शिंदे गटाच्याकडून पदाधिकाऱ्याकडून न्याय मिळतोय असं आपल्या इथं मोहोळ तालुक्यामध्ये वरिष्ठ पदाधिकाऱ्याकडून?
उपमुख्यमंत्री शिंदे साहेबाचं कार्य चांगलं आहे, आम्ही काय त्यांच्यावर नाराज नाही. पण सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख जे त्यांनी केलेत त्यांनी ह्या तालुक्यातली शिंदे सेना समाप्त केलेली आहे.
हा,
ती कुणाच्या तर इतर पक्षाच्या नादी लागून तिथं शिवसेनेचं कुठलंही वाढीचं काम या जिल्हा प्रमुखाच्या कार्यकाळामध्ये झालेलं नाही. आज ग्रामीण भागामध्ये पेनूर गाव सोडलं पेनूर गाव सोडलं तर ह्या विधानसभेचं असेल किंवा ह्या एकशे पाच गावातील मोहोळ तालुक्यातील निसी गावं ती डी पी टी सी सदस्य केलं, त्यांना जिल्हा प्रमुख केलं, अख्खं पेनूरशिवाय इतर गावाला कुठेही निधी त्यांनी दिलेला नाही.
अच्छा.
त्यामुळं या तालुक्यातील शिंदे सेनाचे जे बाकीच्या गावातले कार्यकर्ते आहेत, मी पण त्या पक्षाचा उपजिल्हा प्रमुख आहे, नाराज आहे, अतिशय मोठे जिल्हा प्रमुखावर नाराज आहे.
वैयक्तिक वैयक्तिक फक्त वैयक्तिक स्वरूपात हा.
आम्ही वेळोवेळी पक्षाला कळवलं, दोन वर्षापासून आम्ही त्यांना कळवलेलं आहे. ही
आता काही वरिष्ठ नेते देखील आता शिंदे गटातील ते आता परत आता स्वगृही परत म्हणजे बाळासाहेब उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे गटात परत नेण्याचा देखील त्यांचा निर्णय असं देखील समजते.
हो, त्याचे मिटिंग झाली होती, अनेक त्यांचा विचार देणे आहे, पण त्यांनी आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं की हे निवडणुका चालू आहेत, या ठिकाणी जर अशी खळबळ माजवून दिली तर अतिशय वातावरण खराब होऊन जाईल, तुम्ही थोडंसं थांबा, आपण याच्यावर मार्ग काढू.
निघेल मार्ग असं वाटतं?
मार्ग नाही, जिल्हा प्रमुख हाकलला तर मार्ग निश्चित निघेल.
जिल्हा प्रमुख हाकलण्यात येईल.
हा, आम्हाला दोन वर्षापासून भरतशेठ गोगावले आम्हाला म्हणले त्या त्यांना आम्ही प्रमोशन करणार आहे, त्यांना आम्ही काढणार आहे. जर पक्ष टिकवायचा असेल, रोजवायचा असेल, वाढवायचा असेल तर जिल्हा प्रमुख काढणे हीच एकमेव पर्याय आहे. नाही ते चरणराज चौरे, चरणराज चौरे जिल्हा प्रमुख आहे.
कोण आहे जिल्हा प्रमुख? कोण आहे? कोण न्याय म्हणजे चरण चौरे. हा,
त्यांनी कुठेही एखाद्या ग्रामीण भागात आज पा त्यांची नियुक्ती झाल्यापासून त्यांनी या तालुक्यातील एक शंभर गाव आहे ते ह्यातले पाच पाच लोकांची नावं सांगावी. माझ्या ह्या गावात पाच कार्यकर्ते बोगस याद्या देऊन, बोगस याद्या जर मिटिंगला तालुका प्रमुख नसेल तर त्याच्या गाडीत कोण असेल तर हे तालुका प्रमुख म्हणून ते सांगतात
माहीत माहीत नाहीये. हा, अच्छा, म्हणजे वरिष्ठ लेवलला.
वरिष्ठ लेवलला.
अच्छा,
म्हणजे पक्षाची अतिशय मोठी फसवणूक चालू आहे.
त्याबाबत तुम्ही वरिष्ठ लोकांना सांगितलं होतं
आणि हो, आम्ही वेळोवेळी कानावर घातलेला आहे, पक्ष त्याची बेदखल घेत आहे. त्यामुळे या ठिकाणी अतिशय मोठं निगेटिव्ह वातावरण आहे.
या आता शिंदे गट शिंदे गटाची सभा झाली, शिंदे साहेब स्वतः आलते, या सभेला तुम्ही आपण उपस्थित नव्हतो.
आले ते आम्ही होतो होतो पण आम्ही स्टेजवर नव्हतो.
हा,
त्यांनी ह्या शहरातला कार्यक्रम असल्यामुळं आमचं त्या स्टेजवर जायचं काय कारण पण आलं नाही. आणि त्यांनी निमंत्रित कोणालाच ग्रामीणच्या केलं नव्हतं केलं नव्हतं.
केलं.
पण चरणराज चौरेचे मनमनी कारभार जे आहे ही अतिशय घातक ह्या पक्षाला होणार आहे भविष्यकाळात.
अच्छा.
हा, त्यामुळं त्यांची हकालपट्टी करणं तरच पक्ष वाचणं हे शिंदे साहेबांनी वेळेत ओळखावं आणि त्यांचा कार्यक्रम करावा असं आमची अपेक्षा आहे.